भारतीय जैन संघटनेच्या वतीनं सोलापुरात आयोजित स्मार्ट गर्ल ट्रेनर्स अपस्किलिंग कार्यशाळेचं उद्घाटन मोठ्या उत्साहात करण्यात आलं.
कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भारतीय जैन संघटनेचे राष्ट्रीय सदस्य केतन शहा हे होते. यावेळी राज्य कार्यकारिणी सदस्य श्याम पाटील, संतोष बंब, पुणे हेड ऑफिस स्मार्ट गर्लच्या संचालिका मेघना देसाई, कर्नाटक राज्यातील मालिनी, नागपूरचे नितीन पोहरे, विभागीय अध्यक्ष प्रवीण कुमार बलदोटा, उपाध्यक्ष अभिनंदन विभूते, सचिव रवींद्र गांधी, जिल्हाध्यक्ष देशभूषण वसाळे, महिला जिल्हाध्यक्षा माया पाटील, विभागीय अध्यक्षा सुवर्णा कटारे, हद्दवाढ विभागाचे अध्यक्ष अशोक भालेराव, महिला अध्यक्षा पंकजा पंडित यांची प्रमुख उपस्थिती होती. मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलनानं कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी णमोकार महामंत्र म्हणण्यात आला. प्रास्ताविक केतन शहा यांनी केलं. यावेळी माया पाटील, पंकजा पंडित, प्रशांत वर्धमाने यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सच्या राज्य संचालकपदी बिनविरोध निवड झाल्याबद्दल केतन शहा यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला वालचंद पाटील, सूरज वसाळे, कोमल पाचोरे, विक्रांत बसशेट्टी, महावीर नळे, निशा गांधी, प्रिया पाटील, मानसी शहा यांची उपस्थिती होती. सूत्रसंचालन संतोष बंब यांनी तर आभार प्रदर्शन देशभूषण वसाळे यांनी केलं.
तकरीबन पाँच लाख अदर देन कम्युनिटी, पाँच लाख लड़कियां को अपन कोई जात पात नहीं देखते हुए उनको भी ट्रेन किया है. फिर जिला परिषद का स्कूल हो, प्राइवेट स्कूल हो, कोई भी हो, अपन कोई भी कम्युनिटी का कॉलम ही नहीं रखते और उन सबको ट्रेनिंग देते हैं. ये बहुत बड़ी बात है. और राष्ट्र सुधारने में भाऊ का जो सपना है, पचहत्तर साल में अपने को ज़्यादा से ज़्यादा काम करना है. प्रमुख काम पानी का अभी भाऊ ने हाथ में लिया है, उसके साथ स्मार्ट गर्ल का भी उन्होंने काम लिया है.
बरोबर जैन धर्मामध्ये पुण्यकर्माला महत्त्व आहे आणि या मुलींचं सक्षमी करण्यासारखं दुसरं पुण्य नाही असं मी मानतो. आणि हे कार्य आपण सर्वजण ट्रेनर पुढं आपल्या पूर भावी आयुष्यामध्ये मुलींना सक्षम करण्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत आणि याच्यासाठी आपण सर्वजण उपस्थित राहिलात त्याबद्दल सर्वांचं आभार.